ह्याच्याबद्दल खात्री नाहीये, पण तरी असतील असं आपण म्हणूया. पण हे कॅरेक्टर शशांकपेक्षा वेगळं आहे आणि वेगळं करायचं वेगळं करायचं म्हणूनच मी थांबलो होतो खूप दिवस. हे कॅरेक्टर आत्ता तुम्हाला प्रोमोत जे दिसतंय ते शशांकपेक्षा जरी वेगळं असलं तरी सिरियलमध्ये ते त्याहून फारच वेगळं आहे. त्यामुळे प्रोमोवरून अंदाज बांधला असेल तर कदाचित तो चुकू शकतो. सिरियलमध्ये जरा अजून वेगळं आहे, तर ते आत्ता बोलण्यापेक्षा ते बघावं प्रेक्षकांनी अशी माझी इच्छा आहे.
नमस्कार, मी कस्तुरी. सिनेचित्रामध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. लवकरच नवीन मालिका lapandav आपल्या भेटीस येणार आहे आणि अख्खं कुटुंब आले. खरं तर कुटुंब येतं तेव्हा एक सोहळा साजरा होतो. आज खरं तर तुम्ही सगळे तिघं पहिल्यांदा स्टार प्रवाहाच्या गणेशोत्सवास आला असेल, कसं वाटतंय की आपण आता एखाद्या कुटुंबाचा भाग झालेलो आहे आणि आता आपण आपल्या कुटुंबाच्या सोहळ्याला सुरुवात केली?
उत्साह वाटतोय. Excitement at the level 100 आहे आणि आम्ही तुमच्या भेटीला येतोय 15 सप्टेंबरपासून. सर, तुम्ही बघालच की आम्ही कसे परफॉर्म करतो. So please be excited.
नक्कीच तुमचं देखील कुटुंबात स्वागत. आम्ही दरवर्षी दोघांना भेटत असतो, पण आता कुटुंबात आलाय, काय सांगाल?
खूप खूप आनंद होतोय की या नवीन कुटुंबाबरोबर पुन्हा आता सहभागी होती. खरं तर सहकुटुंब सहपरिवार पासून स्टार परिवारची मी सदस्य आहे, पण आता ह्या आमच्या बरोबर नवीन जोडीने आम्ही आता प्रवेश करतोय पुन्हा, खूप आनंद होतोय.
येस, तुमच्या शुभेच्छा राहू देतच. माझा पहिला एक्सपिरियन्स असणार आहे. बऱ्यापैकी टीम याच्या आधी काम करत आलेली आहे. Super excited.
आणि गणपती बाप्पाचा सण म्हटला की गणपती बाप्पाला आपण काही गोष्टी वाहतो, त्याला आपण अर्पण करतो. सो ह्या दोन पेपरमध्ये त्यांची नावं आहे. सो तू जे धरणार ते ह्यांना ओळखायचंय, chetan तू धरशील त्या दोघींना ओळखायचं. आपण सुरुवात करूया दोघांनी एक एक आहे. आधी तू, मग येस, दोघे.
उरलेले तू घेतलेस.
हा.
इतकं ट्रान्सपरंट आहे ना.
अच्छा, असंच घेऊ.
हा, चालेल.
सरळ आहे ना, उलट नाही ना?
यानं करून दाखवायचं ना?
हा, कोणीही करून दाखवा. दाखवा करून. नाही, दाखवा दाखवा.
म्हणजे तिनं धरले तर तूच केलं पाहिजे.
ज्याला ज्याला कन्फर्म येतं शुअर शॉट आरती, कापूर, उदबत्ती, अगरबत्ती.
हा.
आता
पहिलं तुझं संपू दे, मग ह्याचं.
अष्टगंध, कुंकू, अष्टगंध, कुंकू, हळद,
हा.
हळद, कुंकू. अच्छा, मी आपला मुद्दाम अवघड अवघड विचार करते की अष्टगंध, सोन, मोदक.
मोदक इतक्या जोरात किती आवडतात?
खूप आवडतात उकडीचे.
घंटा.
असं असं करत असेल.
प्रसाद, मोदक, लाडू,
पेढा,
हे सगळं कसं देतं?
खाणं, गोड,
डेझर्ट,
हा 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 हा
मिष्टान्न,
मराठी.
मराठीमध्ये,
मिष्टान्न.
दिसायला
मिठाई.
Cheating, cheating.
चुकून झोपून तिने
सॉरी, मला तिच्याकडे बघायचं होतं.
मिष्टान्न.
पण chetan आता
रिपीट झालं.
झाले, संपले.
ह्यांनी आता क्विक ओळखलेत, आता तुमची टर्न आहे, बघूया कसं होतंय.
उलटय सुलटय.
आ, तिकडे बघ.
अरे आम्हाला दिसलं.
मला दिसलं नाही, दिसलं नाही.
ठीक आहे, आपण हा एक डाव ह्याचा ठेवू. जसं हिने पण बघितलं मिठाई तसं.
नाही, बघूया, ह्या दोघांना माहिती नाहीये ना.
हा, मलाही नाही माहिती.
ओके.
हा, तू
बाप्पा आरती, बाप्पाची आरती,
गणपती बाप्पा.
मखर
मूर्ती,
हा,
अच्छा,
बाप्पाची मूर्ती.
करेक्ट करेक्ट.
एकदा बघितलं होतं ना, तरी एवढी ऍक्टिंग केलेली आहे.
हे तर गणपती बाप्पा तिकडे मोरया म्हणणार.
त्यासाठीच घेतलंय, lapandav आहे.
ठीक आहे,
तबक, आरतीचं तबक,
अरे आम्हाला नको दाखवू.
ते प्रेक्षकांना दाखवतो.
हा हा, त्यांना सॉरी सॉरी.
ताम्हण.
हा,
तामण तामण.
आमची ऍक्टिंग चांगली आहे.
हा,
हो,
उदबत्ती,
दुर्वा,
हा,
दुर्वा. अच्छा,
मला वाटलं तीन उदबत्त्या,
तिनं तीन केलं.
तीन उदबत्त्या,
त्रिशूळ वाटलं मध्ये. दगड की नारळ?
नारळ.
नारळ.
नारळ, ओके.
दोन्ही दाखवतोय.
एकावर ठेवून गेला.
पान,
विड्याचं पान,
हा हा,
विड्याचं पान.
ओके.
नवरा माझा.
झालं झालं.
Thank you, खूप मजा आली.
पण खरं तर chetan, म्हणजे आता मालिका तर अजून सुरू नाही झालीये, पण प्रोमो बघून एक वेगळाच अंदाज बांधला जातो की काहीतरी वेगळं असणार आहे. तू किती एक्सायटेड आहे तुझ्या प्रेक्षकांना पुन्हा भेटण्यासाठी, कारण का प्रेक्षक तुझी वाट बघत होते.
ह्याच्याबद्दल खात्री नाहीये, पण तरी असतील असं आपण म्हणूया. पण हे कॅरेक्टर शशांकपेक्षा वेगळं आहे आणि वेगळं करायचं वेगळं करायचं म्हणूनच मी थांबलो होतो खूप दिवस. हे कॅरेक्टर आत्ता तुम्हाला प्रोमोत जे दिसतंय ते शशांकपेक्षा जरी वेगळं असलं तरी सिरियलमध्ये ते त्याहून फारच वेगळं आहे. त्यामुळे प्रोमोवरून अंदाज बांधला असेल तर कदाचित तो चुकू शकतो. सिरियलमध्ये जरा अजून वेगळं आहे, तर ते आत्ता बोलण्यापेक्षा ते बघावं प्रेक्षकांनी अशी माझी इच्छा आहे.
आणि आम्हाला तर दिसतंय की आता तुझी अजून तरी काय सुटका होणार नाही आहे, पण आपण थोडंसं बाप्पाला सांगूया की बाप्पा आता तरी तिची सुटका कर. पण हा तुझा जो ब्रॉच लावलेला आहे तो खूप अट्रॅक्टिव्ह वाटतोय. सो एकंदरीत थोडंसं तुझ्या भूमिकेबद्दल तुला काय सांगायला आवडेल?
खूप मस्त इंटरेस्टिंग पात्र आहे. सखी कामत असं तिचं नाव आहे आणि ती अशी छान आजच्या काळातली मुलगी आहे, 21 वर्षांची मुलगी आहे आणि तिला खरं तर तिच्या आईचं प्रेम हवंय. ती आईच्या प्रेमासाठी आसुसलेली आहे, पण काही कारणांमुळे, जे आता तुम्ही हळूहळू सिरियल बघाल तुम्हाला कळत जाईल की नक्की मुद्दा काय आहे, पण तिला तिच्या आईकडनं ते प्रेम मिळत नाहीये, त्यामुळे तिचं थोडंसं तिचं चाललंय, स्ट्रगल चाललंय. पण खूप इंटरेस्टिंग कॅरेक्टर आहे आणि भरपूर लेयर्स आहेत या पात्राला. त्यामुळे आत्ता आत्ताच आमचं शूट सुरू झालं, एक दोन दिवसच झाले आम्ही काही सीन्स.
म्हणजे आईच्या प्रेमासाठी काही पण असे ती आहे आमची.
अगदी आत्ता आम्ही म्हणजे आज परवाच आमचं शूट सुरू झालं, त्यामुळे मी सगळ्यांनी मिळून काही छान इंटरेस्टिंग सीन केलेत, तर ते तुम्हाला लवकरच बघायला मिळतील. 15 सप्टेंबर पासून आपली मालिका सुरू होतीये. नक्की.
खरं तर प्रोमो तर हिट झालेला आहे, मालिका देखील आल्यावर सुपरहिट होणार आहे. पण जाता आता प्रेक्षकांसाठी एकदा गणपती बाप्पाची घोषणा होऊ दे.
गणपती बाप्पा मोरया.
Ganpati Bappa Morya, Mangalmurti.
Morya! Morya!
Thank you so much आणि ऑल the best. लवकरच भेटूयात.